सन्माननीय अध्यक्ष, वन प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग, मला शिबिराला येऊन खूप चांगलं वाटलं आणि एवढे एक महिन्यात जेवढं आम्हाला शिकायचं तेवढं आम्ही फक्त सहा दिवसात शिकून पूर्ण झालं आमचं. एवढे सहा सात दिवसात आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि आम्ही तर खूप खूप सारं शिक शिकलो. आर्ट क्राफ्ट असे लई सारे असे हे ते इथं घेतले. त्यामुळं आम्हाला गोष्टीचे पुस्तकं होती इथं वाचायला. खूप सारे पुस्तकं वाचलो आम्ही आणि खूप सारे इथं हे पण होतं, इथे जेवायला पण इथंच होतं. सकाळी नाश्त्याची सोय पण इथंच होती आणि इथं ड्रॉ आणि रंग रंग देण्याचं पण होतं इथं.
हं, हं. जोरात बोल, जोरात.
आणि कथा सांगणे ते कथासुद्धा इथं झाल्या होत्या आणि कथा आणि योगा झाला आमचा इथंच. योगासुद्धा सकाळी आम्हाला घेत होते योगा, कवा गच्चीवर कवा खाली घेत होते. आणि आप आम्ही खूप सारं शिकलो, म्हणजे साखर खाऊ नये आणि असं साखर खाऊ नये आणि साखर खाऊ नये, डेड फ्रूट खाऊ खाऊ नये, असं खूप सारं आम्ही काय काय शिकलो.
चला, thank you. टाळ्या वाजवा.